राम राम मंडळी, आमच्या Lai Bhari रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला केळफूल माहिती आहे का? मला तर वाटतं बऱ्याचशा लोकांना केळफूल म्हणजे काय माहितीच नसेल. केळाला फूल येतं हे सुद्धा कुणाला माहीत नसेल. तर मंडळी, केळ हे फुलापासूनच बनतं बरं का, आणि या केळफुलाची भाजीसुद्धा करतात. केळीचा जेव्हा घड तयार होतो तेव्हा जेवढ्या पिकणाऱ्या केळी असतात अशा प्रकारचा हे केळीचा घड असतो. जेवढ्या केळी पिकणाऱ्या असतात तेवढ्या अगदी व्यवस्थित ते निघून परिपक्व होतात ती फळं, आणि बाकीचा हा जो गुलाबी कलरचा घड आहे तो पिकत नाही, हा वेस्ट असतो. तर हा जो वेस्ट भाग असतो त्याच्यामध्ये जी फुलं असतात त्या फुलांची भाजी बनवतात आणि तीच भाजी मी आज तुम्हाला कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर मंडळी, ही केळफुलं का नाही खूपच औषधिक असतात. ॲनिमिया, डायबिटीज किंवा पिरियडमध्ये खूप रक्तस्राव होणे अशा गोष्टीसाठी याचे गुणकारी औषध आहे. आयुर्वेदामध्ये याचा काढासुद्धा बनवलेला आहे आणि हा औषध म्हणून काढा याचा पिला जातो. तर अशी औषधी भाजी वर्षातून एकदा दोनदा तरी नक्की खाल्ली पाहिजे. तर अशा औषधी केळफुलाची भाजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मंडळी, मग पाहूयात माझ्या आईच्या हातची केळफुलाची भाजी. तर असा हा घड काढायचा केळीचा आणि त्याच्यात ही बघा, ही अशी केळीची फुलं आहेत, केळफुलं म्हणतात त्याला. तर ही काढून अशी पाण्यामध्ये टाकायची. तर ही प्रत्येक पान सोलल्यानंतर त्याच्या आतमध्ये अशी फुलं भेटतात. तर ही पानं वरची टाकून द्यायची आणि ही जी आतमध्ये फुलं आहेत का नाही ती काढून आपण पाण्यामध्ये टाकायची आणि नंतर ती निवडून घ्यायची. तर ह्याला म्हणतात केळफुलं. तर ही आता काढून सगळे पाण्यामध्ये टाकली बघा, आता ही निवडून घ्यायची. तर कसं आहे मंडळी, पूर्वीच्या ज्या काही भाज्या आहेत का नाही त्याचा आयुर्वेदामध्ये कुठे ना कुठे वापर झालेला आहे. तर आता ही केळफुलं अशी निवडायची बघा. त्याचा जो देठ असतो तो काढल्यानंतर आतमधलं फूल असं इझी निघतं, ते सोलून घ्यायचं. आतला जो दोऱ्यासारखा भाग आहे तो आपण भाजीमध्ये नाही वापरायचा, फक्त ही जी वरची साल आहे हा जो भाग नाही वापरायचा, ही वरची सालच फक्त आपण तोडून तुकडे करून घ्यायची. अगदी शिस्तीत मी दाखवलेलं आहे कसं निवडायचं ते. तर अशा पद्धतीने ही सगळी फुलं सोलून त्याचे तुकडे करून घेतले आणि आता हे उकडून घ्यायचं आणि उकडल्यानंतर ह्याच्यातलं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि मग आता याची भाजी बनवायची. केळफुलाची स्वतःची चव अशी तुरट असते, तर आपण तशीच जर भाजी बनवली याची तर ती कुणीही खाणार नाही, अशा पद्धतीनं म्हणजे कडवट बनते. म्हणून साठी हिला उकडून घ्यायची. उकडून पिळून घेतल्यानंतर का नाही ह्याची भाजी अगदी रुचकर लागते. तर ह्याचा तुरटपणा सगळा कमी होतो. तर आता हे जास्त पण हे करायचं नाही, एकदाच पाणी घालून असं एकदा त्याला पिळून घ्यायचं. तर बरं का मंडळी, ही भाजी माझी आई नेहमी बनवते, आम्ही ही खातो सुद्धा, पण का नाही कशी बनवायची हे मी कधीच पाहिलं नव्हतं. खाताना खूप छान लागते पण बनवायची कशी माहीत नव्हतं. तर अशा पद्धतीनं सगळी केळफुलं ही पिळून घेतलेली आहेत. आता इथं एका पातेल्यामध्ये तेल घातलं एक पळी, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरेपूड टाकली आणि आता त्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि छान परतून घ्यायचा. ह्या भाजीला कांदा भरपूर वापरायचा. आणि त्याच्यामध्येच टाकली पाव चमचा हळद आणि हे पण छान परतून घ्यायचं. आपण नेहमी भाजी करतो अशाच पद्धतीने याची फोडणी करायची. आणि ही तूर डाळ आहे, ही तूर डाळ भिजत घातली होती, ती भिजवलेली तूर डाळ ह्याच्यामध्ये घालायची.
तर मंडळी, ही घरचीच तूर डाळ आहे. डाळ बनवताना जी हिरव्या रंगाची डाळ असते किंवा तुकडे होतात ते आम्ही भाजीमध्ये वापरतो, म्हणून ही हिरवी दिसते.
तूर डाळ चांगली तेलामध्ये भाजून घ्यायची. ती अगोदरच भिजवलेली आहे, त्यामुळे तिला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता घातलं चवीनुसार मीठ आणि ही पिळून घेतलेली केळफुलं सुद्धा ह्याच्यामध्ये घातली. लाल तिखट घातलं आणि छान असं परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये जे काही अंगचं पाणी असतं त्याच्यामध्येच हे तिखट मीठ असं शिजू द्यायचं. 5 मिनटं झाकण ठेवून ह्याला वाफ काढायची, म्हणजे जे तिखट मीठ आहे ते ह्या वाफेवर थोडंसं शिजलं जातं आणि या मिठामुळे ह्याला पाणीसुद्धा सुटतं. तर अशी मंद गॅसवरती 5 मिनटं वाफ काढल्यानंतर ही भाजी खाण्यासाठी रेडी होते. तर खूप अशी औषधिक आणि रुचकर अशी भाजी खायला रेडी झालेली आहे. तर मंडळी, तुमच्याकडे सुद्धा केळफूल भेटत असेल तर त्याची भाजी नक्की बनवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, तुमची भाजी कशी बनली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.